करण्याचा निर्णय
रद्द करा, रद्द करा.
शाळा बंद करण्याचा निर्णय
रद्द करा, रद्द करा.
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या मालकीचं.
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या मालकीचं.
स्वातंत्र्याचं झालं काय?
आमच्यापर्यंत आलंच नाही.
भारत सरकार काय म्हणतंय?
गरीबाला शिक्षण नाही म्हणतंय.
भारत सरकार काय म्हणतंय?
गरीबाला शिक्षण नाही म्हणतंय.
भारत सरकार काय म्हणतंय?
गरीबाला शिक्षण नाही म्हणतंय.
शाळा बंद करण्याचा निर्णय
रद्द करा, रद्द करा.
अरे आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
शिक्षणाचं खाजगीकरण
बंद करा, बंद करा.
शाळा बंद करण्याचा निर्णय
रद्द करा, रद्द करा.
शाळा बंद करण्याचा निर्णय
रद्द करा, रद्द करा.
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या मालकीचं.
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या मालकीचं.
अरे भारत सरकार काय म्हणतंय?
गरीबाला शिक्षण नाही म्हणतंय.
भारत सरकार काय म्हणतंय?
गरीबाला शिक्षण नाही म्हणतंय.
शाळा बंद करण्याचा निर्णय
रद्द करा, रद्द करा.
शाळा बंद करण्याचा निर्णय
रद्द करा, रद्द करा.
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या मालकीचं.
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या मालकीचं.
अरे स्वातंत्र्याचं झालं काय?
आमच्यापर्यंत आलंच नाही.
स्वातंत्र्याचं झालं काय?
आमच्यापर्यंत आलंच नाही.
भारत सरकार काय म्हणतंय?
शिक्षण नाही म्हणतंय.